Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. खास रक्षाबंधनसाठी गुलाबजामुन बनवले आहेत. पाहता क्षणी असे वाटते की गुलाबजामुन खरंच खूप छान आणि खूप सुंदर बनले आहेत आणि खरंच गुलाबजामुन खरंच खूप छान आणि खूपच सुंदर बनले आहेत. हे गुलाबजामुन मी खव्यापासून बनवले आहेत. वर्षातून एकदाच येणारा रक्षाबंधन हा खूप आपल्या संस्कृतीतला महत्त्वाचा सण आहे. ऐन वेळेला काय करावे आणि काय नाही करावे हेही सुचत नाही, त्यामुळे अगोदरच तयारी करून ठेवली तर अगदी सोपे होऊन जाते. म्हणून मी अगोदरच गुलाबजामुन बनवून ठेवले आहेत. चला तर मग झटपट आपण गुलाबजामुनची रसरशीत गुलाबजामुनची र रेसिपी पाहूयात. या ठिकाणी मी अडीचशे ग्रॅम खवा घेतला आहे. हा खवा मी डायरेक्ट शेतकऱ्यांच्या म्हशी म्हशीवाल्यांकडून किंवा शेतकऱ्यांकडूनच घेतला आहे. त्यामध्ये काही घाण वगैरे आहे की काय हे एकदा चेक करत आहे. घाण म्हणजे एखादा केस वगैरे असू शकतो किंवा खवा तयार करताना हा जो खवा आहे तो चुलीवर तयार केला जातो, तर बायचान्स काहीतरी उडू शकते किंवा येऊ शकते, म्हणून मी ते चेक करून घेतले आहे. पण खव्यामध्ये असे काहीही मला आढळले नाही. त्यानंतर खवा छान असा मौसूद हाताने करून घ्यायचा आहे आणि जेवढे मावेल तेवढे यामध्ये मैदा टाकून घ्यायचा आहे. खूप जास्तही टाकायचा नाही आणि खूप कमीही टाकायचा नाही. अगदी या खव्यामध्ये आपल्याला जेवढा मैदा मावेल तेवढाच मैदा टाकायचा आहे. मस्तपैकी हलक्या हाताने मौसूद असे पीठ मळून घ्यायचे आहे. खवा जर चांगला ताजा आणि फ्रेश असेल तर साधारणपणे दोनशे ग्रॅम खव्यामध्ये अर्धी वाटी एवढाच मैदा लागतो, खूप जास्त असा मैदा लागत नाही. मस्त असे पीठ मळून घ्यायचे आहे आणि साईडला ठेवून द्यायचे आहे कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटासाठी. पंधरा ते वीस मिनिटांनंतर आता पीठ खूप छान असे मुरले गेले आहे. आता या पिठाचे आपल्याला छानपैकी खम गोल आकारामध्ये गोळे करून घ्यायचे आहेत. खूप जास्त असा वेळ याला लागत नाही, अतिशय कमी वेळेमध्ये हे गोळे तयार करून होतात. ला आकार गोळ्यांचा आकार लहान किंवा मोठा तुमच्या आवडीनुसार कसाही तुम्ही ठेवू शकता. खूप छान आणि सुंदर हे गोळे तयार होतात. पीठ मुरले की मग कुठेही त्याला चिरा वगैरे काही पडत नाहीत. दोनशे ग्रॅम खव्यापासून साधारणपणे तीस ते पस्तीस एवढे आपले बॉल्स तयार करून होतात. साईडला मी लगेच तेल गरम करण्यासाठी ठेवले होते. आपल्याला आता यामध्ये एक एक करून जे गुलाबजामुन्स आहेत ते टाकून घ्यायचे आहेत आणि अतिशय मस्त मंद मंद गॅसवरती याला लगेचच चासणी बनवून घेऊयात. या ठिकाणी मी अर्धा किलो खवा आणला होता. बाकीचा खवा मी पेढ्यासाठी ठेवला आहे. एका ग्लासमध्ये पाणी घेतलं आहे. दोन ग्लास पाणी आणि दोन ग्लास दोन वाट्या साखर असे आपण प्रमाण घेणार आहोत. तर ज्या वाटीने आपण अगोदर साखर मोजून घेतली आहे त्याच वाटीने आपल्याला दोन वाट्या साखर घ्यायची आहे आणि जे ग्लास आपण भरून घेतला होता त्याच ग्लासने आपल्याला दोन ग्लास पाणी घ्यायचे आहे आणि मस्तपैकी गॅसवरती याचा खमंग असा पाक बनवून तयार करून घ्यायचा आहे. आपले सर्व बॉल्स तयार होईपर्यंत किंवा तळून होईपर्यंत हा जो पाक आहे तो थोडासा थंड होऊन जातो. या ठिकाणी आपले गुलाबजामुनचे बॉल्स तळून घेण्याचंही काम चालूच आहे. दोन्ही काम एकाच वेळेस होतात. पाक तयार करण्यासाठी खूप जास्त असा वेळ लागत नाही, अगदी दोन ते पाच मिनिटांमध्ये आपला पाक तयार होऊन जातो. कारण हा पाक आपल्याला गुलाबजामुनसाठी करायचा असतो, त्यामुळे तो खूप घट्टसर वगैरे करायचा नसतो. अगदी हलक्या हाताने तळून घेता घेता छानपैकी सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे गुलाबजामुन जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. माझ्याकडे थोडीशी लाईट कमी जास्त होत आहे. छानपैकी तरीही मी अगदी ब्राऊन रंगावरती छानपैकी हे बॉल्स तळून घेतले आहेत. खूप जास्त असा वेळ लागत नाही. एक बॅच तळण्यासाठी साधारणपणे अडीच ते पावणे तीन मिनिटाचा वेळ लागतो. चाचणी अगदी थोडीशी थंड झाली आहे. मी बॉल्स लगेच न टाकता अगदी अर्धा ते पाऊण मिनिट मस्तपैकी प्लेटमध्ये थंड होऊ दिले आहेत आणि नंतरच चाचणीमध्ये टाकले आहेत, कारण चाचणी खूप गरम होती आणि बॉलही खूप गरम होते, म्हणून मी म्हटलं की एक मिनिटाला रेस्ट द्यावी, म्हणून मी पाऊण मिनिटाची ते सरासरी एक मिनिटाची याला रेस्ट दिली आहे. तोपर्यंत आपला गुलाबजामुनचा दुसरी जी बॅच आहे तीही मी तळायला टाकून दिली होती. आता तीही बॅच एक मिनिटाच्या एक मिनिट थंड करण्याच्या रेस्टनंतर तीही टाकली आहे. आता तुम्ही पाहू शकता मस्त असे बॉल्स टाकले की त्यातून खमंग अशा वाफा निघत आहेत. असे केल्यानंतर काय होते, गुलाबजामुन जे आहेत ते अगदी पटकन तयार होतात. आता या ठिकाणी मी तिसरी बॅच यामध्ये टाकून घेत आहे. खूप जास्त असा वेळ लागत नाही, अगदी अर्धा तास जरी आपण गुलाबजामुन साईडला ठेवून दिले तरीही ते अर्ध्या तासात लगेच खाण्यासाठी तयार होतात पटकन. खूप जास्त वेळ लागत नाही आणि टिकायलाही खूप दिवस टिकतात. असंही नाही की खूप दिवस टिकत नाही, असं काही होत नाही. चला तर मग आता अर्धा तासासाठी पातेले साईडला ठेवून देऊ. आता तुम्ही अर्ध्या तासानंतर पाहू शकता की आपली चासणी किती शोषून घेतलेली आहे. गुलाबजामुन किती सुंदर आणि किती टेस्टी असे वाटत आहेत. खूप छान आणि खूप रसरशीत रसरशीत असे हे गुलाबजामुन झालेले आहेत.
मी अर्धा किलो खवा आणला होता, त्यापैकी दोनशे ग्रॅम खव्याचे मी गुलाबजामुन्स बनवले आहेत आणि बाकीच्या खव्याचे मी पेढे बनवले होते. अर्ध्या तासानंतर मी आता गुलाबजामुन सर्व करण्यासाठी घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता गुलाबजामुन्स किती छान, किती रसरशीत आणि किती ते किती टेस्टी असे वाटत आहेत. नक्की याप्रमाणे या रक्षाबंधनला गुलाबजामुन्स तयार करून पहा. खूप छान, खूप खमंग आणि खूप टेस्टी होतात. गुलाबजामुन कोणाला आवडत नाहीत अशी व्यक्ती आपल्या घरातच नसते. हे गुलाबजामुन अगदी दोन तासामध्ये मस्तपैकी फस्त होऊन जातात आणि आपण इतरही स्वयंपाक गुलाबजामुन तयार करून ठेवल्यानंतर बाकीचा स्वयंपाकही पटकन आवरता घेऊ शकतो. त्यामुळे अगदी सोपी, साधी आणि खूप सिंपल अशी रेसिपी आहे. नक्की एकदा ट्राय करून पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात.